नमस्कार स्वागत दादणी माझे आमदार कुमार भाऊनती करतो की आपण आपले विचार व्यक्त करा आपल्याशी संवाद साधता ते बर मित्रांनो हो। रावसाहेब पवार यांचा माझा तरुणपणापासून संबंध आला त्यांनी ते शिबिर घेतलं ते समाजवादी डॉक्टर म्हणून असताना एक माणूस कापल्यामुळे सर्व माणसं सारखे असतात आपल्याला घरात जे शिकवलं ते खोटं असत असं मानून समाजवादी झालं तर ते म्हणत होत की आमच्या पक्षात या आमच्या पक्षाच्या युवक संघटनेच्या आणि त्यावेळेला मी कुठे काहीतरी बोललो होतो तर ते गाठव आणलं होतं यांची मिरवणूक काढायची वगैरे पण त्यावेळेला शक्ती अशी होती की ते पळून गेले मग जस काय गाडव उडव आणलं नाही पण त्यानंतर आम्ही होते दलाची स्थापना केली म्हणजे इतके जुना आहे आणि मध्ये आम्ही भेटत राहिलोच आता मला माझ्या मनात असा विचार आला की ज्या माणसाने अंगावर सोनं घातलं नाही गोल्डमॅन नाही महाल बांधली नाही शेती मोठी केली नाही बँक बॅलन्स वाढवत नाही त्याचा समाज सत्कार का करतो हा मला पडलेला प्रश्न आहे उलट व्हायला पाहिजे यांचा एक निंदा कार्यक्रम त्या आयुष्यात त्यांना काहीच करता आलं नाही असं सुद्धा म्हणतात तुम्ही समाजवादी कशाला बोलता कुठे तुम्हाला यश मिळाले असं म्हणत असत ते तर मुद्दा असा आहे की समाजवाद हा इतका पॉवरफुल विचार आहे तो कोणीही किती टाळा ते टाळता येत नाही कारण माणसाला निसर्गानं मेंदू दिला आणि त्याची विभिनची हत्यार काढून घेतली माणसाला नखेल ना माणसाला सोळे माणसा सापाचं सारखं इंजेक्शन आहे निशाचं देता येतं कोणाला त्याला डिफेन्स काढून देतात त्यांनी सगळं विचारानं जगायचं आहे हे त्याला सांगितलं दिलं मेंदू आता बाकी सगळं काढून घेतलं आणि त्याला मेंदू असल्यामुळे त्या बाळाला सुद्धा कळतं की आईच्या पोटातून बाहेर येणं हीच मोठी झुंज आहे याची इतकी मोठी झुंज नाही रचना काहीतरी ते गर्भाधार निधीमध्ये मला असं वाटतं नेहमी हिंदू संस्कार गर्भाधार निधी बाळाला सारखं सांगायचं बाहेर पडू नकोस बाहेर मुसलमान आहे बाहेर पडू नकोस अजून हिंदू राष्ट्र आलेलं नाही हिंदू राष्ट्र आल्यावर बाहेर पड असं सुद्धा सांग <laughs> कारण त्या मुलाला ब्रेन थोडक असेल पण समाजवाद असं सांगतो की अन्न वस्त्र निवारा आरोग्य शिक्षण आणि म्हातारपणची सोय या गरजा भागल्या नाही तर माणसातलं पशुत्व शिल्लक भारतामध्ये सुद्धा अन्न वसंत सर्वांना मिळत नाही तोपर्यंत पशुकसा होणार हे लक्षात घेतलं पाहिजे म्हणून विचार विचार तो इतका आहे आहे की आपलं सगळं संविधान समाजवादाच्या दृष्टीने पण समाजवादी पक्षाचे त्यावेळी नेते डॉक्टर राम मनोहर लोहिया जयप्रकाश नारायण अच्यंतराव ना, पठोधर हे कोणीही त्याच्यात नव्हते त्यांना बाहेर ठेवलं होता संविधानाचा किंवा त्यांनी बहिष्कार टाकला होता तरी संविधाना समाजवाद आला ही काय मार्ग तो पॉवरफुल विचार आहे म्हणूनच तो आला आणि समाज सत्कार करतो म्हणजे काय करतो कारण शेवटी आपली संविधान काय म्हणतं लोक संविधान तयार करतात आणि स्वतः परत अर्पण करतात त्या उद्देश घेत आहे ना आम्ही भारताचे लोक तर लोकांमध्ये अशी विभागणी असते पाच टक्के लोकची असतात जन्म जाताना जिथे ते सुधारते पाच ठिकाणच पाच टक्के लोक सच्चे असतात किती जणांमधला बदलायचं म्हटलं की सच्चपणा सोडत ते सोडतच नाही म्हणजे आकवादी म्हणतात फार पण नव्वद टक्के कच्चे असतात आणि इथं प्रॉब्लेम आहे नव्वद टक्के असेल की कुणाचा जोर आहे त्याप्रमाणे जाऊ म्हणजे मतदान करताना सुद्धा विचारलं तो कोणा मतदान करणार आहे तुझा मी मित्र सांग मला नाही अजून नाही ठरलं अरे उद्या मतदाना अजूनही ठरवलं हा जरा बाहेर एक पटका जोर कोणाचा याचा जोर कधीच नसतो असे नव्वद ते दुसऱ्याच्या जोराप्रमाणे जात म्हणून लचे जर सव्वापास टक्के झाले आणि सच्चे जर पावणे टक्के झाले की समाज गडबडला कारण त्यांना नव्वद टक्के जाऊन मिळालेले असतात पंच्याण्णव टक्के निश्चित असत पण असं कधीच होत नाही पण फार समाज बिघडला वगैरे असं काही नाही सच्चांना पाठिंबा द्यावा हे कुठेतरी मनामध्ये खोलवर कळत म्हणतात आणि ते म्हणतात की आज कोणी येत असेल निवडून आम्ही कच्चेच लोक देत असू कधी दे लाडक्या बहिणी म्हणून मतदान देत असू कधी आमच्या वतीनं मशीनच टाकत असेल मतदान पण आम्हाला नक्की काय आवडत हे सांगण्याचा अधिकार सोडून नाही देत म्हणून ते असे सरकार करत आणि ऐंशी वगैरे वर्षानंतरच करतात कारण वर्षानंतर भरोसा नाही ना आज मला दुसऱ्या सकाळी इकडे होत तिकडे गेला असं ते चाललंय सध्या म्हणजे उडते पक्ष सगळे या झाडावर असेल का त्या झाडावर असेल उडताना या झाडून उडाले पण बसताना दुसऱ्या झाडावर बसले म्हणून लोक केला रावसाहेबांचा म्हणजे तुमचं मन व्यक्त केलं आम्हाला सची माणसं हवी आहे हे सांगितलं आणि आज राजकीय पक्ष म्हणजे खरं मी अध्यक्ष असताना मग शेवटी भाषण करा मिळेल तर बऱ्याच वेळेला असं असतं की अध्यक्ष महान असतात आपलं वक्ते महान असतात मुख्य वक्ते आणि अध्यक्ष लहान असतात अशा वेळे अध्यक्षांनी आधी बोलून घ्या मी बोलू आणि बाबरांच्या जागी आणलो नाही पण थोडा अधिक आहे कारण रावसाहेबांच्या पेक्षा मी मोठा आहे असे बाजूला करावं लागतात तर मग कुठेतरी माझी जनसंख्या दिसतो काँग्रेस मध्ये डोकं पाहिलं तर ते म्हणतात आजची मोलदात करू नका हे आत्ताची परत थोड्या वेळाने काय होईल नाही कोण कुठेतरी काय सांगता येत का म्हणून पक्षाची मोलदातच करता येईल मग अशा वेळी माणसाची लोकशक्ती महत्वाची असते तर लोक हे सर्वांचे पाप संविधानाचे बाप आहेत संविधान लोकांचं शहाण वाढवणारे लोक असतात त्यांचा ते सत्कार करतात संतानच का महत्व आहे संत आज इतक्या वर्षानंतर आपल्या डोक्यात का राहतात आता तेही खास करायचं चाललंय म्हणजे मध्ये आता ह्या इलेक्शन मध्ये प्रचार झाला विधानसभे लोकसभेपेक्षा विधानसभेला मतात का फरक पडला तर त्याची दहा कारणाची सिद्धांत कारण असं की कीर्तन कारांना समतेच्या पंथांचा प्रचार करणाऱ्या लोकांना पैसे देण्यात आले होते आणि त्यांनी दहा मिनिट आपल्या प्रवचनानंतर सांगायचं कि महायुतीला मतदान करा आणि नाही केलं तर पंढरपूरची वाडी बंद होईल आघाडीच सरकार समतेचा पथही नष्ट करायचा तो ऐवजी धारकऱ्यांचा करायचा आणि मराठा समाज हा शाळा झाल्याशिवाय मार्ग शाळा होत नाही आणि तो धरणावर बॉम्ब ठेवून धरण फोडणार आणि अठरा गावात पाणी शिरणारे त्याच अठरा गावाचे मुलं कॉलेज मध्ये असतात त्याला म्हणजे माणसाला सतत सांगणार तू मृत्यूच तुला भय आणि पासून हा वैदिक परंपरेचा भाग आहे एक लक्षात घ्या हिंदू बहुजन असतील म्हणतात आणि त्याचा वध करण्याकरता देव अवतार घेतो देव त्याच्याशिवाय अवतार घेत नाही म्हणून साईबाबाला विरोध आहे साईबाबा म्हणतो भला भला होगा मारतच नाही जो जो नाही तिथे विष्णूचा अवतार असतच नाही तर हे याच एक विज्ञान आहे हे सायंटिफिकली शोधता येतो आता हनुमान हा आदिवासींचा राजा होता बलिष्ठ राजा होता आता तो आवडतो सगळ्यांना मग हनुमान रामचा म्हणायला लागले पण त्याला फोटो मध्ये राम, राम लक्ष्मण सीता आणि हनुमान पायाशी असेच प्रत्येक जातीचे महापुरुष पडवण्याचा कार्यक्रम सध्या चालू आहे कळणारच नाही कोणा शिवाजी महाराज पडवायचे आहेत त्यांचं नसताना आणि वेगवेगळ्या लोक पडवायचे तर हे ब्राह्मिणिजमच संकट आहे हा हिटलरच्या पेक्षा भयंकर आणि त्याचा अभ्यास हे राजकारणाचा पाड झाला पाहिजे पण अजून राजकीय पक्षांना असं वाटत नाही की हा विचार कसा आपल्या कार्यकर्त्याकडे पोहोचवायचा वाटेल का करावंच लागेल त्याशिवाय अस्तित्व राहणारच नाही तर रावसाहेब पवार यांनी संबंध आयुष्य एका विशिष्ट सरळ रेषेमध्ये नेले आम्ही ज्या आमच्या समाजाचे एक म्हणजे त्या कोडपात मी मी सांगतो असं आहे की आम्ही एरवी काही दिसत नाही पण जेव्हा देशाभर चॅलेंज जे येतं समजा तेव्हा एकदम येतो बोक्यासाठी म्हणजे इमर्जन्सीत आलो भारत यात्रित होतेच सगळे आम्ही तुरुंगात गेलो आणि मी म्हटलं बाबा आठवले जागे माझं काय स्थान तर ते म्हणाले मला सत्तावीस वेळा आठत आहे स्वीकारतो खूप शुभेच्छा देतो त्यांनी जगावं ही सरळ रेषा आणखी लांब करावी पण नव्वद टक्क्यांवर परिणाम करावा नव्वद टक्क्याचे जितके वळतील तेवढ्याच त्या रेषेला ठळक पण आहे